तर सर्वात आधी आपण एका परातीमध्ये 4 वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. सगळं साहित्य आपण ह्या एकाच वाटीने घेणार आहोत. इथे आपण नाचणी स्वच्छ धुवून सुकवून त्याचं पीठ बनवून घेतलंय. रेडीमेड नाचणीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता ह्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण कोणत्याही भाकरीसाठी पीठ भिजवतो सेम तसंच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त पीठ जास्त मळून घ्यायची गरज नाहीये. पीठ भिजवून फक्त गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, पीठ आपण भिजवून घेतलंय. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात आणि हे गोळे आपल्याला हातावरती थापून छोट्या छोट्या भाकऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. हाताला थोडं तूप सुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहणार नाही. हे बघा, ह्या पद्धतीने छोट्या छोट्या भाकऱ्या बनवून घेऊयात. जेवढी भाकरीची जाडी असते त्या जाडीच्या छोट्या छोट्या भाकरी थापून घ्यायच्या. इथे आपल्याला मोठ्या भाकरी किंवा चपाती लाटायच्या नाहीयेत. अगदी कोणीही बनवेल एवढी सोपी पद्धत आहे. आता आपण काही गोळे थापून घेतलेत. आता ते भाजून घेऊयात. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घेऊयात. थोडं पॅनला पसरवून घेऊयात. आता ह्यामध्ये हे छोट्या छोट्या भाकऱ्या ठेवूयात. जेवढ्या पॅनमध्ये बसतील तेवढ्याच घेऊयात. आता ह्यावर तुपाचे काही थेंब टाकायचे आणि या भाकऱ्या आपल्याला दोन्ही साईडने चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवरतीच भाजायचं आहे, हाय फ्लेमवरती भाजायच्या नाहीयेत, कारण त्या आतपर्यंत चांगल्या भाजल्या जाणार नाहीत. म्हणून मध्यम आचेवरती परतून परतून चांगल्या भाजून घेऊया. तर हे बघा, आता या छान भाजल्या गेल्यात, हलके काळे डाग पडायला लागलेत. आता हे काढून घेऊयात आणि शिल्लक पिठाच्या भाकऱ्या सुद्धा अशाच तुपात भाजून घेऊया. तर हे बघा, आपण इथे सगळ्या पिठाच्या अशा छोट्या छोट्या भाकऱ्या तुपात भाजून घेतल्यात. प्रत्येक भाकरी अशी छान कडक भाजली गेली आहे. आता यांचे तुकडे करून घेऊयात. जेवढे मिक्सरला बारीक होतील तेवढे लहान लहान तुकडे करायचे, पण हे लगेच मिक्सरला लावायचे नाहीयेत, कारण अजून हे थोडे गरम आहेत. जेव्हा पूर्णपणे थंड होतील तेव्हा हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचे. तर आपण हे तुकडे फॅन खाली थंड करून घेतलेत. थोडे थोडे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊयात.
हे बघा, आपण हे भाकरीचे तुकडे मस्त असे मिक्सरला बारीक करून घेतलेत. ह्या पद्धतीत त्यांची छान पावडर तयार झाली आहे. आता शिल्लक तुकड्यांची सुद्धा अशीच पावडर बनवून घेऊयात. आता पुन्हा पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि यामध्ये पाव वाटी बदामाचे काप घेऊयात, पाव वाटी काजूचे तुकडे घेऊयात आणि पाव वाटी भोपळ्याच्या बिया घ्यायच्या आहेत. आता हे आपल्याला तुपामध्ये हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही सुकं खोबरं, खारीक, मनुके, अक्रोड असे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्ससुद्धा घेऊ शकता. आता या ड्रायफ्रूट्सना हलके डाग पडायला लागलेत. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यावर आपल्याला मोठी अशी पसरट कढई घ्यायची आहे. ह्यामध्ये 4 चमचे तूप घेऊयात. ह्या तुपामध्ये आपल्याला लाडूंसाठी गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आपण 4 वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं. 4 वाटी नाचणीच्या पिठासाठी आपल्याला 2.75 वाटी गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण 2 वाटी आणि 0.75 वाटी एवढा गूळ घेऊयात. इथे मी साधा गूळ बारीक करून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता गूळ आपण छान विरघळवून घेऊयात. आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण 4 ते 5 मिनिटातच पूर्ण गूळ विरघळलाय. गुळाचे अजिबात लहान खडे सुद्धा राहिले नाहीयेत. छान गूळ विरघळला गेलाय. आता यामध्ये नाचणीच्या भाकऱ्यांची पावडर बनवून घेतली आहे, ती ॲड करूयात आणि त्याचसोबत भाजून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घेऊयात. लाडूंना छान स्वाद येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. थोडंसं जायफळसुद्धा किसून घेऊ शकता. आता हे सगळं गुळाच्या मिश्रणामध्ये एकजीव करूयात. सगळं व्यवस्थित एकजीव करूयात, म्हणजे सगळीकडे गूळ एकसारखा मिसळला जाईल. आपल्याला हे मिश्रण फक्त एकजीव होईपर्यंतच गॅसवरती ठेवायचं आहे, हे शिजवायचं नाहीये. त्यामुळे आता हे छान एकजीव झालंय. आता हे गॅस बंद करूयात आणि थंड करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आता आपलं मिश्रण कोमट झालंय. आपण हाताने लाडू वळून चांगला आकार देऊ शकतो एवढं थंड झालंय. आता याचे लाडू वळून घेऊयात. हे खूप जास्त कोरडं नाहीये, त्यामुळे ह्याचे लाडू अगदी फटाफट वळले जातात. तर हा बघा, आपला पहिला दाणेदार मऊसूत नाचणीचा लाडू तयार आहे. सगळे लाडू आपण असेच वळून घेऊयात. हे लाडू जसे आपण गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू बनवतो तसेच सेम बनवलेत. फक्त गव्हाचं पीठ तुपामध्ये तळलं जातं, पण इथे आपण कमी तुपाचा वापर करून नाचणीच्या छोट्या छोट्या भाकऱ्या दोन्ही साईडला भाजून घेतल्यात आणि लाडू बनवलेत.
आपण इथे सगळे लाडू बनवून घेतलेत. खूप छान लाडू तयार झालेत. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. हे बघा, खूप छान लाडू तयार झालेत. हे तुम्ही मुलांना रोज डब्यामध्ये एक एक देऊ शकता किंवा घरी सुद्धा अदल्यामधल्या वेळेत मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा हा एक एक लाडू देऊ शकता. सर्वात आधी एका खोलगट पॅनमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. नाचणीचं पीठ वाटीमध्ये गच्च भरून घ्यायचं आहे. त्याच सेम वाटीने पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप घ्यायचं आहे. आता हे नाचणीचं पीठ तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती सतत हलवत पीठ चांगलं भाजून घेऊयात. नाचणीचं पीठ भाजलं की नाही हे कळायला थोडं अवघड असतं, त्यामुळे 7 ते 8 मिनिटांनी पिठाला छान सुगंध सुटायला सुरुवात होते. त्यामुळे त्या सुगंधावरून पीठ भाजलं याचा अंदाज घेऊ शकता किंवा चमच्यावरील मिश्रण बोटाने चाखून बघायचं, ह्यामुळे सुद्धा समजू शकेल की पीठ भाजलंय की नाही ते. तर पीठ आता आपलं चांगलं भाजलं गेलंय. आता आपल्याला मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड आणि अर्धी वाटी खारीक घ्यायची आहेत. खारीकमधल्या बिया काढून नंतर खारीक मिक्सर जारमध्ये ॲड करायचे. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. खूप जास्त बारीक करत राहायचं नाही, खडबडीत पावडर बनवून घ्यायची. मिक्सर जास्त वेळ चालू ठेवला तर ड्रायफ्रूटची पावडर ओलसर तेलकट बनते, त्यामुळे ह्या पद्धतीने पावडर बनवून घ्यायची. आता ही पावडर नाचणीच्या आणि तुपाच्या मिश्रणात ओतून घेऊयात आणि सगळं छान एकजीव करून पिठासोबत ही पावडर छान 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूटची पावडर भाजून झाल्यावर अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आणि वेलची पावडरसुद्धा नाचणीच्या मिश्रणात छान एकजीव करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स केल्यावर गॅस बंद करायचा आणि हा पॅन प्लॅटफॉर्मवरती घ्यायचा. पॅन गॅसवरून खालती उतरवल्यानंतर ह्या मिश्रणात 1 वाटी गूळ ॲड करायचा. गूळ मी इथे किसणीने किसून घेतलाय, त्यामुळे तो मिश्रणात लगेच मिक्स होईल. ह्याऐवजी गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता. गूळ मिक्स करून झाल्यावर हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलंय, ह्यामुळे वड्या अगदी सहज प्लेटपासून सेपरेट होतील. आता हे प्लेटमध्ये छान सेट करून घ्यायचं आहे. असा स्पॅच्युला असेल तर अगदी सहज असा पसरवून घेऊ शकता किंवा वाटीच्या तळाने सुद्धा प्लेन करून घेऊ शकता. आता हे आपण 1 तास थंड करून घेऊयात.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण हे 1 तास थंड करून घेतलंय. आता ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही आवडीनुसार चौकोनी किंवा काजू कतलीच्या आकारात सुद्धा वड्या पाडून घेऊ शकता. आपण या वड्या 2 वर्षाच्या मुलांपासून वडीलधाऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना खायला देऊ शकतो. लहान बाळांना 6 महिन्यांपासून नाचणी सत्वामध्ये ड्रायफ्रूटची पावडर शिजवून दिली जाते, पण जसजशी मुलं मोठी होतात तसतशी ती नाचणी सत्व खायला कंटाळा करतात. त्यामुळे अशा पद्धतीत वड्या बनवून घरातील प्रत्येकाला आपण रोज खाऊ घालून तंदुरुस्त करू शकतो. ह्या बघा, खूप छान वड्या तयार झाल्यात. ह्या वड्या 1 ते 1.5 महिना चांगल्या टिकतात. तर नाचणीचा केक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप गूळ घेऊयात. इथे मी सेंद्रिय गुळाची पावडर वापरली आहे, तुम्ही साधा गूळ सुद्धा वापरू शकता. पाव कप तेल घेऊयात, आपलं साधं जेवणाचं तेल आहे. पाव कप फ्रेश दही घ्यायचं आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाहीये. अर्धा कप दूध घेऊयात. गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध शक्यतो गरम करून थंड केलेलं असावं, कच्चं दूध घ्यायचं नाहीये. आता हे सगळं छान एकजीव करून घेऊयात. आपल्याला हे तोपर्यंत ढवळून घ्यायचं आहे जोपर्यंत गूळ विरघळत नाही. तर हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटे सतत ढवळून आपण गूळ छान विरघळवून घेतलाय आणि दहीसुद्धा ह्यामध्ये छान मिसळलं गेलंय. आता आपण ह्यामध्ये 1 कप नाचणीचं पीठ घेऊयात. केक खाताना नाचणीच्या पिठाचा स्ट्रॉंग फ्लेवर न लागता मुलांच्या आवडीचा फ्लेवर म्हणजे चॉकलेट फ्लेवर लागण्यासाठी 2 चमचे कोको पावडर घेऊयात आणि अर्धा कप दूध घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळं मिक्स करून घेतलंय. आपले केकच्या बॅटरची परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता परफेक्ट जाळीदार केक बनवण्यासाठी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं प्रमाण सुद्धा तेवढंच परफेक्ट घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पाव चमचा बेकिंग सोडा घेऊयात आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. त्याचसोबत 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घेऊयात. पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं केकचं परफेक्ट बॅटर तयार झालंय. आता ते किती वेळ बेक करायचं ते पाहूयात. केक ज्या भांड्यात बेक करणार आहोत त्या भांड्याला म्हणजे केक टिनला तेल ग्रीस करून घेऊयात आणि यामध्ये गोलाकार कापून घेतलेला बटर पेपर तळाला ठेवूयात. आता यामध्ये बनवलेलं बॅटर घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
थोडंसं टॅप करूया म्हणजे एअर बबल्स निघून जातील. आणि आता हा बेक करायला ठेवूयात. इथे मी कढई 5 मिनिटं प्रीहीट करून घेतली आहे. ह्यामध्ये हे भांडं ठेवायचं आहे आणि वरून झाकण लावून 35 ते 40 मिनिटे बेक करून घेऊयात. तर आपण हा केक पूर्ण 45 मिनिटे स्लो गॅसवरती बेक करून घेतलाय. खूप छान केक तयार झालाय. आपण सुरी टाकून बघूयात पूर्ण बेक झालाय का ते. हे बघा, सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे केक परफेक्ट बेक झालाय. आता हा कढईमधून काढून थंड करून डिमोल्ड करून घेऊयात. केक थोडा थंड करून घेतलाय. आता याच्या कडा सैल करून घेऊयात. कडा सैल केल्यानंतर ह्यावर प्लेट ठेवूयात आणि केक डिमोल्ड करून घेऊयात. हा बघा, अगदी सहज केक बाहेर आलाय. खूप छान केक तयार झालाय. बघितल्यावर अगदी सेम चॉकलेट केक वाटतोय. ह्याचे आता पीसेस करून घेऊयात. केक कापताना लक्षात येईल की हा किती स्मूथ आणि जाळीदार बनलाय ते. मी तुम्हाला एक पीस जवळून दाखवते. हा बघा, आपला नाचणीचा चॉकलेट केक मस्त सुपर सॉफ्ट आणि छान जाळीदार झालाय. वरून थोडं चॉकलेट सिरप पसरवून केक सर्व करू शकता. तर सर्वात आधी आपण एक वाटी नाचणी घेऊयात. नाचणी तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहजरित्या उपलब्ध आहे. नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी नाचणीमध्ये पाणी घेऊन नाचणी स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण ही नाचणी 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि गाळणीमध्ये घेऊन पाणी सुद्धा गाळून घेतलंय. आता आपण हे स्वच्छ कापडावरती पसरवून सुकवून घेऊयात. स्वच्छ कापडावरती घेऊन अशी मोकळी मोकळी पसरवायची म्हणजे 2 तासात फॅन खाली चांगली सुकते. अधूनमधून परतायची म्हणजे सुकायला वेळ लागत नाही किंवा रात्रभर सुकवून घेऊ शकता. तर ही बघा, आपण ही फॅन खाली चांगले 2 तास सुकवून घेतली आहे. आता ही मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आपल्याला याची चांगली पावडर बनवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. हे बघा, आपण नाचणी मिक्सरच्या भांड्यात मस्त बारीक करून घेतली आहे. छान पावडर तयार झाली आहे. आता आपण गूळ शिजवून घेऊयात. त्यासाठी असं भांडं मी गॅसवरती ठेवलंय. त्यामध्ये 1 वाटी गूळ घेऊयात आणि त्याच सेम वाटीने 1 वाटी पाणी घेऊयात. आपण सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घेतोय. तर आपल्याला हा गूळ छान विरघळवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण हा गूळ विरघळवून घेऊयात.
तर हे बघा, गूळ छान विरघळलाय आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण अजून आपल्याला हे पाणी मीडियम गॅसवरती 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचं पाणी थोडं दाटसर बनेल. आपल्याला ह्याचा 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाहीये, फक्त आपल्याला गुळाचं पाणी दाटसर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून आपण 5 मिनिटे हे शिजवून घेतलंय. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय, त्यामध्ये 1 चमचा तूप घेऊयात. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये 2 चमचे रवा घेऊयात आणि अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. रवा आणि नाचणीचं पीठ आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आपण हे पीठ डायरेक्ट शिजवलं तर कच्चं लागेल, म्हणून शिरा बनवण्यासाठी जसा आपण रवा भाजून घेतो तसंच आपल्याला नाचणीचं पीठ सुद्धा छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर आपण रवा आणि नाचणीचं पीठ मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटे भाजून घेतलंय, हलका रंग चेंज झालाय. आता ह्यामध्ये 1 चमचा दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर ऑप्शनल आहे, नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. दूध पावडर पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. दूध पावडर मिक्स केल्यावर ह्यामध्ये बनवलेलं गुळाचं पाणी ॲड करूयात. आपल्याला हे नाचणीचं पीठ गुळाच्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट होत जाईल, पण आपल्याला हे चमच्याने फिरवत राहायचं आहे, नाहीतर हे पॅनला चिकटू शकतं. आता ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि अर्धा चमचा तूप ॲड करूयात. तूप आणि वेलची पावडर मिश्रणामध्ये छान मिसळून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे वाफवून घेऊयात. तर हे बघा, आपण यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं छान वाफवून घेतलंय. मिश्रण घट्ट सुद्धा झालंय, पण अजून आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अजून 2 मिनिटे आपण ढवळून घट्ट केलंय. पॅनपासून सहज वेगळं होतंय आणि हे चमच्याने असं फोल्ड सुद्धा होतंय. आता गॅस बंद करूयात. इथे मी असं भांडं घेतलंय आणि त्याला तूप सुद्धा लावून घेतलंय. प्लेटचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता यामध्ये काजू बारीक कापून घेतले ते घेऊयात. ह्या पद्धतीने तळाला पसरवून घ्यायचे, म्हणजे वडीवरती काजूचे काप छान दिसतात. आता ह्यामध्ये नाचणीचं मिश्रण घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. नाचणीच्या मिश्रणाला असं वरून सेट करून घेऊयात. नाचणीचं मिश्रण आपण सेट करून घेतलंय. आता आपण हे थंड करून घेऊयात किंवा फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही हे थंड करून घेऊ शकता.
तर हे बघा, आपण हे थंड करून घेतलंय, छान सेट झालंय. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याचे पीसेस करून घेऊयात. नाचणी मुलांसाठी बहुगुणी आहे. जर भाकरी बनवून देणं पॉसिबल नसेल किंवा मुलं खात नसतील तर अशा पद्धतीने पौष्टिक वड्या बनवून देऊ शकता. खूप छान लागतात टेस्टला. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपीबद्दलचा तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.